वेडे तुम्ही, स्वराज्य वेडे तुम्ही. आजकालचा मा- तुमचा मावळा जर तुमचा मावळा जर पाण्याची तहान देखील लागली तर कशी बियरवरच भागवतोय. राज बघा, ह्या महाराष्ट्राची अवस्था कशी झाली आहे राज बघा. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू वाटते की शेवटी जाता जाता एवढेच म्हणू वाटते की होत चाललेला अंधार आता एक तरी लावा दिवा, होत चाललेला अंधार आता एक तरी लावा दिवा, पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्राला जिजाऊंचा शिवबावा, जिजाऊंचा शिवबावा. धन्यवाद.
यानंतर सिद्धी अशोक पाटील.
नमस्कार, माझे नाव सिद्धेश्वर पाटील. मी आता सातवीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव श्री ज्योतिर्लिंग माध्यमिक विद्यालय पणुंब्रेवाडी. मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांत चिंतेने ऐकून घ्यावे माझी नम्र. मुद्रा त्या राजाला त्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सागरा समान, जो छत्र म्हणजे आभाळ समान, जो तो सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काही नाही सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाचं पहिलं स्थान. मराठ्यांचा भगवा असमंत आहे, कीर्तिवंत आहे, कृपावंत आहे, देहाचा वसंत आहे. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखील स्वप्न उदयास आलं त्या राजमाता जिजाऊ. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वप्न स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले यांचा इतिहासाच्या की डोळ्यातनं पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी प्राधान्य केलेल्या स्वराज्य घटनेच्या जुन्या वर्षी आजही साऱ्या देशाचा कामकाज चालला आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणतात ना, नियमित मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या अंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय संत नामदेवराय शब्द शस्त्र समजून विद्यावृत्तीच्या अभंगातून प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दररोज हातात झाडू घ्यायचा, गाव स्वच्छ करायचं, नंतर कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची डोके स्वच्छ करायचं, असं काम ते संत गाडगे बाबा करत, ज्यांच्यामुळे खरं मुलींना शिक्षण मिळाले. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी इथं बोलू शकते त्या सावित्रीबाई फुले. प्रथम या महान मानवांना वंदन करते. आयुष्याचे प्रत्येक क्षण लक्षात राहतात असं नाही. अहो, आयुष्याचे प्रत्येक क्षण लक्षात राहतात असं नाही नाही काही क्षण विसरून विसरता येत नाहीत असा त्यातला क्षण आहे. आजच्या या आजच्या या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवने शिवनेरीवर तोफांचा गडगडाट आला. सनई चौघडे वाजू लागली. सयाजीचे कर्कपारे दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे अभिनेतृत्व ना जन्मले कुठे, झुकवले त्या हिमालया पुसतो आम्ही शिवराया. अरे जिथे पडती पावलं आमची त्याच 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 इतिहासाच्या वाटा, झुकणार नाही आणि मोडणार नाही मराठा, झुकणार नाही आणि मोडणार नाही मराठा. मराठा नेमकी म्हणायचं कोणाला? आपण विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा, तोच खरा मराठा. मग तो कोणत्याही जातीचा असो किंवा धर्माचा. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हे एक महत्वाचा मुद्दा आहे. आपण मेल्यानंतरही आपली जयंती साजरी होणार आहे का? जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगते त्यांची त्यांची जयंती साजरी होते. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या त्या गुलामीच्या काळात एक चौदामिनी कडकडली चौदामिनी कडकडली आणि जिजाऊंच्या नजरेत शिवराय नामक झाले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तोरण झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा प्रकार जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. यसाजी संताजी धनाजी अशा मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या कालचे मावळे एकनिष्ठ होते आणि आजकालच्या मावळ्यांची स्थिती काय हो? शिवाजी महाराज निर्व्यसनी होते मग ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी होते. आणि आजकालच्या मावळ्यांनी त्यांचा काय आदर्श घेतला हो? आजकालची बंटवर कार्टी एकतीस डिसेंबरच्या रात्री कडकड किल्ल्याच्या पायथ्याशी जर डर्टी म्हणाले पार्टी करत असतील तर त्यांची घरटी सुरक्षित राहतील का हो? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकले म्हणून ते युद्ध परत झाले असे नाही. शिवरायांनी त्या शहाजहानशाहीवर दोन बालकवी होते. शहाजहानशाही म्हणजे काय हो? त्या शहाजहानशाही म्हणजे त्या कर काळात स्त्रियांना अत्याचाराचा डोंगर ओरडला जात होता. मराठ प्रजा कोणाच्या गटीत नव्हती, माणसं मातीखालची गाढवं होती. अशा परिस्थिती माझ्या राजाने ठरवलं की हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं, हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं. आज आणि आम्ही यांचे नाव कुठे लिहिले?